शोभा येते शोभा.
आणि आपल्या या गवळण्या झाल्या तयार. हाय का काका अजून आंघोळ करायचा आहे. गुड मॉर्निंग मंडळी, आज आपण लॉंग व्हिडिओ शूट करणार आहे आणि आमच्या आजी इथं घालायला लागले ही गवण्या. मग गवण्या ही जुन्या काळातील गवण्या कशा घालतात बघा. ही बघा, असं शेणाचं पहिला ही सारवून वगैरे घ्यायचं, नंतर ही असंही करायचं. तुम्ही बघत राहा. आणि ही किती वर्षापासून ही घालते ती गवण्या?
खूप वर्षापासून.
खूप तरी किती वर्ष?
तरी 101 वर्ष झाले असतील जुन्या काळापासून.
बघा भावांनो, 150-100 वर्ष झाली असल्या गवण्या घालतात. आजकाल ही परंपरा कुठे गेली आहे? तुम्ही बघत राहा.
शोभा येते शोभा.
भावांनो बघा, आता आमच्या आई लागल्या डोकी तयार करायला. ही आई कधीपासून करतेस ग डोके वगैरे?
डोकी म्हणजे हे डोकी म्हणजे तयार करते म्हणजे कायमच की कधी.
काय? <laughs>
मला वाटतं शिवाजी महाराजच्या काळापासून आहे.
शिवाजी महाराजांच्या काळापासून.
होय, गवळणी.
बघा, म्हणजे एक 400 वर्ष झाली, 100 नाही, शिवाजी महाराजांच्या काळापासून ही गवळण्या वगैरे तयार करतात.
आता प्रथा मोडली तर कोण घालत नाही.
आता कोणी घालत नाही काही प्रथा, सगळी घाण घाण करतात.
टकुऱ्या फुटी असते त्या टकुऱ्या टकुर झाली.
हा? भाकरी करणारी, तुळशीची देव पूजणारी, सगळं पकडते ते.
आई लागली आता मासं वगैरे करायला. हे काहीतरी असं काहीतरी आहे ह्याचं, आईला पण काय माहीत नाही. आता लागल्या आई करायला दळणवाली ती बाई करतात ती करायला लागल्या आता. हे असं शेणही करतात आणि काटे वगैरे घुसून ती दळणसारखं शेप देतात. ही असं बघा
पंढरपुरात आहे तसं,
पंढरपुरात आहे तसं म्हणते आहे.
गोपाळपुरात आहे की तसलं दळायचं सगळं आहे.
पण ते तसंच येतंय त्या व्हिडिओ मध्ये. तू काय राहिलंस बाळा?
होय, मी बोललेलं ते आणजा की बाळे जा
असू दे,
दळण दळते अशी दळण दळण हा दळण दळते असं दाखवलेलं आहे.
दळण दळ.
असं दळण दळते असं दावलेलं आहे ही बाई बघा.
मोठी काठी बाळी, मोठी जाड कडन वाईस पीठ टाकायचं, ह्याच्या ज्वारी टाकायची.
ही झाला बघा तयार, ही गवळणी झाली दळण करणारी.
जात्या तुळशीचा शेंडा एक आणजा जा.
आणि ही बघा गवळण्या करोस तर ही दिदीनं काढलेली रांगोळी आहे बघा आमच्या. हॅपी दिवाळी. आणि आज आहे पहिला अभ्यंग स्नान. नंतर ही किल्ला बिल्ला तयार केलता, लाइटिंग वगैरे लावून घेतलेली. आणि ही अजून ही काय आहे का ही?
कुठे ही तुळशी, तुळस, तुळशीची पूजा कर दाखवते.
ही ही हां तुळस आहे. हो
तुळशीला पुसते असं दाखवलेलं आहे.
हां हां. आता आई लागले तयार कराय बळीराम. आई बळीरामाच काय विषय आहे का?
बळीराम दिवाळीला झोपलेला असतो, देव पाडव्या दिवशी बसला उठून बसतो म्हणून करते म्हणतो.
हां हां
बळीला पातळात घातलेला असतो ना देवानं, ते येतो पाडव्या दिवशी वर.
हां हां.
सेवा करते त्यांच्या.
माळणी येते त्या त्या बाजारला आले, त्या बाजार न्यायला माळ्या पिल्ल. आणि पांडवांच्या बायका, ह्याच्या बळीरामाच्या बायका
त्या काय करायला गेले? बाजारात गेले त्या.
ह्या ह्या
सेवा करते त्या नव्हती ही.
ह्या करते त्या पांडवा ह्याच्या बळीरामाच्या पायदाब हातदाब करते त्या.
ही बघा, ही आहेत बळीरामाच्या सेविका. असा आपला बळीराम झालाय तयार आता. बघा.
अजून
थांबा थांबा, जाऊ नका, अजून ही हातपाय लावायचा आहे. सॉरी, मीच चुकलो.
हात लावायचं.
असं सेविका बळीरामाचे पाय वगैरे दाबतात, ते असं दाबलेलं आहे यात.
फुलं बिलं घातली असती म्हणजे भारी दिसलं असतं अजून परत. केलं असतं.
आता काय करणार आहे तयार सेवक, म्हणजे वॉचमॅन, आपल्या इंग्लिश भाषेत वॉचमॅन म्हणतात त्याला. असं सारवून वगैरे घेत्या पहिला, नंतर ह्याच्यावरती सेवक वगैरे तयार करणार.
म्हणताय की आणखी एक मोठी काठी.
असा टोप वगैरे तयार करायला लागतो संरक्षणाचा. गार्ड उभा राहिला त्याच्यावरती.
आणि
आणि आपल्या या गवळण्या झाल्या तयार, तर हे अशा असतात बघा सगळं. मग चला आता भावानं फटांगडे उडवू. मग आज काय पहिला दिवाळी, त्यामुळे थोडे उडवायचं. उद्या लक्ष्मीपूजन आहे, उद्याचाही ब्लॉग तुम्ही बघा, नक्की बघा. अय्यो, तो फटांगडे. भागो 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 भागो.
तर भावानो, आता चालू आहे आपण जरा काकागड. घरातल्या सगळ्यांना दिले शुभेच्छा दिवाळीच्या. आता म्हटलं जरा घरला, त्यांच्या घराला जाऊन काकास निवास शुभेच्छा द्यावं म्हटलं. आज आहे दिवाळीचा पहिला दिवस. मग मी आणि दीदी चाललो आता जरा दिवाळीच्या शुभेच्छा द्यायला काकाला. मग चला, त्यांच्या घराला जाऊन भेटू आपण. दिवाळीच्या शुभेच्छा द्यायला आलो पहिल्या काकाकड. मग आता शुभेच्छा द्यायला.
दिवाळीच्या शुभेच्छा द्या.
दिवाळीच्या शुभेच्छा आहे. हे आपल्या आहे काका. अजून आंघोळ करायचं वाटतं. हो काय, काका बसला इथं आहे का? काका अजून आंघोळ करायचा. भावना, आपला पार्ट 2 नक्की बघा. आता तो पार्ट 2 उद्या येणार, नक्की पहा. गुड.